तर आज आपल्या बदलापूर शहरामध्ये एक अनोखा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था यांच्या माध्यमातून जर आपण आज बघितलं तर कितीतरी शेकडो विद्यार्थी इथे आपल्याला आज शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण इथे दिले जात आहे आणि अगदी हे प्रशिक्षण फ्री आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं आपल्या बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आज मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आपल्याला दिसतोय, कारण खरं तर मातीपासून खेळण्याची आवड आपल्याला बालपणातच असते आणि तीच आवड जोपासत कुठेतरी आज विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्या बदलापूर शहरामध्ये एक छान असा हा उपक्रम करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. अर्थातच त्याचे अध्यक्ष म्हणजे श्री उल्हास आंबवणे सर, उपाध्यक्ष श्री सदाशिव सदाशिव सर, त्याचबरोबर सचिव श्री वैभव काळे सर यांच्या माध्यमातून हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. आपण आता विद्यार्थ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेऊया. अक्षरशः चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये प्रतिसाद पार्टिसिपेट केलेला आहे, सहभाग नोंदवलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर सहाशे आलेत ना, तर सहाशे विद्यार्थी, चारशे नसून सहाशे विद्यार्थ्यांनी इथे सहभाग नोंदवलेला आहे. आणि गणपती बाप्पाची मूर्ती कशी बनवायची हे इथे त्यांना शिकवले जात आहे. तर शाडू मातीपासून कसं वाटतंय आज?
छान वाटतंय.
छान वाटतंय. लहानपणी खेळायचा का माती माती?
हो.
काय बनवलं होतं आतापर्यंत?
मूर्ती पण बनवलेली.
छान. तर विद्यार्थी बघा आज आनंदी आहेत आणि असं प्रशिक्षणाची खरंच बदलापूरमध्ये गरज आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय.
मस्त. काय बनवतीये?
गणपती बाप्पाची मूर्ती.
नक्की येते बनवता?
हो.
बनणार आज?
हा.
तर एक छान उपक्रम इथे दिसतोय आणि मुलांची आवड जोपासली जाते. बनला का गणपती बाप्पा?
नाही.
नाही अजून. किती वेळ लागेल?
अजून अर्धा तास.
एक दिवस जाईल? अर्धा तास. ठीक आहे, अर्धा तासात होणार आहे इथे. सर आहेत इथे, ते शिकवत आहेत मुलांना कसं बनवायचं ते. काय म्हणताय, किती मोठी मूर्ती आहे?
थोडी छोटी.
छोटीशीच आहे. तर शाडू माती सुद्धा इथे विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. सरांशी संवाद साधूया आपण. नमस्कार सर,
आधी बनव.
कसं वाटतंय आज विद्यार्थ्यांना छान असं तुम्ही शिकवत आहात शाडू मातीपासून गणेशाची मूर्ती कशी बनवायची?
मुलांना मातीत खेळायला दिल्यामुळे मुळात ते खुश आहेत काय, आणि त्यांना आज काहीतरी का करायला आपल्याला स्कोप मिळतोय, त्या त्याच्यात त्यांचा उत्साह वाढत गेलाय आणि त्यांना आकार समजायला लागलाय काय, आणि प्रत्येकजण मेहनतीने ते करत आहे.
बरोबर बरोबर करतोय.
भले आता फक्त त्यांना हे करत गेल्यावर प्रॅक्टिसने त्यांचा हात आणखी चांगला होणार. आता त्यांना समजलंय आणि ते त्यांचा प्रयत्न दाखवतात बघा, आहे का नाही.
हो, छान.
तर त्यांच्यामधला ते काय काय जे आकार दाखवत आहेत, आहे का नाही असं.
वेगळे वेगळे गणपती बनवतायत.
हां, आणि व्हरायटी आहेच त्याच्यामध्ये.
काय
अगदी बरोबर. कसा आनंद वाटतोय आज विद्यार्थ्यांना शिकवताना?
नाही नाही आपल्या आपल्याला आनंद आहेच, पण ते खऱ्या अर्थाने शिकतायत ना, हाच मोठा आनंद आहे.
खूप छान.
<laughs> Thank you.
पुढे जाऊया आपण. Thank you, धन्यवाद. तर आज अक्षरशः भरपूर वर्ग आहेत इथे. जर आपण इथे बघितलं, हा एक दोन तीन, वरती सुद्धा दोन तीन चार वर्ग आहेत, त्या साईडला सुद्धा. तर संपूर्ण ही जी मराठी शाळा आहे आपली, तर ती पूर्ण भरलेली आहे. Bye bye. तर सगळ्यांना छान वाटतंय आज. आपण बाहेर जाऊया अजून आता इकडे सरांशी बोलूया आपण सर्वप्रथम. तर ज्यांनी या शिबिरचं प्रशिक्षणचं आयोजन करण्यात केलेलं आहे त्यांच्याशी आपण बोलूया. जर आपण इथे बघितलं तर इथे सुद्धा मध्ये सुद्धा एक प्रशिक्षण सुरू आहे, शिबिर सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघा इथे सुद्धा माती देण्यात आलेली आहे आणि आता वाव, हे बघा, हे बनवलंय सर, हा तुम्ही बनवलाय,
बेस तुम्हाला आहे तसा घ्या.
हो.
मस्त. काय वाटतं आज विद्यार्थी शिकतील का, कसा आनंद आहे आज?
विद्यार्थी शिकतील म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांचा आनंद आहे आणि गणपती बाप्पा म्हटलं तर कसं आहे, सगळ्यांचा एक आनंद आहे, तो आनंद घेत आहेत ते.
बरोबर.
एका दिवसात तर शिकून होत नाही, पण जो बेसिक आहे ते बेसिक आम्ही दाखवायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांना जी आवड निर्माण होईल आणि त्यांची इच्छा असल्यास ते पुढे शिकू शकतात.
छान असा उपक्रम तुमच्या मार्फत करण्यात आलाय.
कारण आमचे हां.
इच्छा असेल तर ते कारखाना देऊ शकतात शिकायला.
काय बोलणार मॅम?
ते आता इथे आम्ही त्यांना शिकवतोय, पण त्यांची इच्छा असेल तर आमचा कारखाने आहेत, कारखान्यामध्ये शिकायला येऊ शकतात.
शिकायला येऊ शकतात. खूप छान. तर आपण बघूया आता बेस बनतो आहे इथे सगळ्यांचाच, सगळे बनवत आहेत. कसं वाटतंय आज?
एकदम छान वाटते आणि गणपती बाप्पा दरवर्षी मी बनवते, पण हा थोडा वेगळाच आहे.
छान. काय वाटतं, मम्मी लहानपणी माती माती खेळू देत नव्हती आणि आज पाठवलंय शिबिरला, कसं वाटतंय?
मला खूप आवडला
खूप आवडतंय ना? सगळ्यांना आवडतं खरं तर, अक्षरशः मलाही आवडतं खेळायला. कोण होतं लास्ट टाइमच्या बॅचला?
चांगलं वाटतंय. चांगलं वाटतंय.
कसं वाटतंय? छान वाटतंय.
छान.
कोणाला बक्षीस मिळाली लास्ट टाइम?
यावर्षी सगळ्यांनी बक्षीस मिळवायची.
कसं बक्षीस आहे, कसं बक्षीस ठेवण्यात आलंय?
सर्टिफिकेट देणार आहे त्यांना.
सर्टिफिकेट देणार आहेत ना? छान, मस्त. म्हणजे तुम्ही मातीपासून छान अशी गणेश मूर्ती बनवायला पण शिका आणि बक्षीस पण मिळवा. Bye bye. तर तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतो आहे नक्कीच सांगा. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण सध्या आता आहोत. गांधी चौकामधली आपली जी मराठी शाळा आहे तर संपूर्ण शाळा भरलेली आहे अक्षरशः. फुल एकदम सहाशे पर्यंत जे आहेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. अर्थातच आपल्यासोबत अध्यक्ष आहेत उल्हास अंबवणे सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार, मी उल्हास हरिश्चंद्र आंबोने बोलतोय. ह्या संस्थेचा अध्यक्ष आहे. ह्या संस्थेमध्ये गेल्या दोन वर्षापासून आम्हा आम्ही हा शिबिर भरवत असतो, पण ह्यावेळेस ह्यावेळेस विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू असल्या कारणाने थोडे विद्यार्थी, शंभर एक विद्यार्थी कमी झालेले आहेत, तरी पण चारशे विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. आत्ता हे अधिवेशन आमचं हे चालू झालेलं आहे आणि आत्ता नुकतंच एक एक दीड तास झालेलं आहे.
छान. विद्यार्थ्यांनी असं वाटतं का इको फ्रेंडली गणपती जर असे प्रशिक्षण चालू राहिले तर गेल्या काही वर्षांपासून गेल्या काही वर्षांनंतर विद्यार्थी स्वतः इको फ्रेंडली गणपती बनवतील, बाहेरून विकत घेणारच नाहीत.
हा जो आहे विषय हा सध्या घन विषय आहे. हे कोर्टामध्ये चालू आहे का पीओपी का माती, शाडूच्या माती, ह्याच्यावर आता हा निर्णय देणार आहे, हे कोर्ट देणार आहे आणि त्याच्यात धरूनच आम्ही आता शांत राहिलेलो आहे. पण एक पीओपीच्या मूर्त्यांना प्राधान्य पाहिजेलच, कारण नाही तर मग नाही मिळालं तर या मूर्त्या आपल्याला अवेलेबल मिळणार नाही आणि आपल्याला मूर्ती मूर्तीही देखील उपलब्ध होणार नाही. आणि आपलं आता सध्या जे का काम जे आहे हे पीओपीमुळे बरेच लोकांना रोजगार मिळतो आणि पीओपी तसं पाहिलं तर ते पूरक आहे, ते काय तसं प्रदूषण नाही आहे. पण हे विद्यार्थ्यांना जे प्रशिक्षण आहे हे शाडूच्या मातीपासून आहे, कारण ह्याचा उद्देशच एक आहे का विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
तर छान असा उपक्रम आज इथे केला जातो. साधारण आपण बोलत की चारशे विद्यार्थ्यांनी इथे सहभाग नोंदवलेला आहे.
आता ह्यावेळेस विद्यार्थी एकूण चारशे ना काहीतरी वर आहेत, म्हणजे एकवीस काहीतरी आहेत. पण विद्यार्थ्यांची परीक्षा चालू असल्या कारणाने काही विद्यार्थी येऊ शकले नाहीत आणि जवळजवळ सहाशे फॉर्म गेले होते, पण चारशे एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आता त्यांचं हे का प्रशिक्षण चालू आहे. शाडूची माती आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना पाणी पिण्यासाठी पाणी आहे, चहा आहे आणि संध्याकाळी आम्ही त्यांना संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे त्यावेळेस आम्ही त्यांच्याकरता एक बॉक्स तयार केलेला आहे, त्यात खाऊ त्यांना वाटप करण्यात येणार आहे आणि त्यांना प्रशिक्षणाला हजर राहिल्यामुळे त्यांना एक आम्ही सर्टिफिकेट पण देणार आहोत.
खूप छान. तर आज एक लाख दर्शक तुम्हाला बघत आहे, त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, चिमुकले असतील, ज्यांना आई वडील लहानपणामध्ये मातीपासून लांब ठेवतात, पण आज जर बघितलं तर स्वतःहून बोलतात प्रशिक्षणाला तुम्ही जा असं. तर काय संदेश द्याल त्यांना, काय बोलाल?
विद्यार्थी हा घडलाच पाहिजे. पूर्वी कसं मातीमध्ये मुलांना खेळायला मिळायचं, समुद्रकिनारी गेलं तर ते मातीमध्ये खेळत असत, वाळूमध्ये खेळत असत, आपल्या गावामध्ये असेल तर ते मातीसोबत खेळत असेल, कुठे किल्ले बनवायचे कुठे का, आता हे अवेलेबल मिळत नाही आणि त्याच्याकरता ते मागे पडलेले आहेत. आणि हाच उद्देश आम्ही समोर ठेवलेला आहे का जेणेकरून विद्यार्थ्यांना हे प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी हा आम्ही शिबिर ठेवलेला आहे.
खूप छान. काय बोलाल मॅम आज?
मुलांनी आता एवढं प्रशिक्षण ठेवलेलं आहे तर मनापासून शिकलं पाहिजे आणि मूर्ती तयार केली पाहिजे त्यांनी. आणि त्यांना जर शिकायचं असेल तर ते पुढे माती घेऊन आमच्या कारखान्यामध्ये गणपती करायला आले तरी चालतील.
खूप छान. तर बघा, असं बोलतात की एक व्यक्ती घडला तर तो सगळा सर्वांना घडवतो. तसेच मूर्तिकार आपल्याला इथे दिसत आहेत आज आणि त्याच्याच माध्यमातून अनेक मूर्तिकार इथे घडत आहे. खरं तर असं बोलतात जर आपल्याकडे काही प्रशिक्षण असेल तर आपण ते प्रत्येकाला सर्वांनाच दिलं पाहिजे, त्याच्याने आपलं सुद्धा ज्ञान वाढतं. आज खरंच खूप छान बाब इथे आपल्या बदलापूर शहरामध्ये होते आहे. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. काय बोलाल आज?
नाही, मातीचा उपक्रम हा खूप चांगला आहे. दोन वर्ष आम्ही कंटिन्यू राबवतो आणि मुलांमध्ये एवढी इच्छा श- शक्ती आहे ना की मुलं आणि पालक स्वतः येऊन इथे हे करतात आणि हा उपक्रम आमचा कंटिन्यू चालू राहणार.
छान, बस, खूप छान. वरती जाऊया आपण आता, वरती सुद्धा आहे. तर एक वरती जाऊन येऊया आपण. बदलापूर शहरामध्ये आपल्याला पहिल्यांदाच असा छान असा उपक्रम दिसतो आहे. खरं तर जर आपण बघितलं तर हा मोठा कारखाना आहे आपल्या बदलापूरमधला. आपण भरपूर वेळेला तिथे लाईव्ह सुद्धा केलेले आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून जर आपण आज बघितलं इथे तर मस्त असं प्रशिक्षण देण्यात येत आहे. श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था यांच्या माध्यमातून खरंच एक छान कार्यक्रम उपक्रम इथे दिसतो आहे आपल्याला. हे बघा, स्वतः सरांनी खूप छान असा गणपती बनवलेला आहे, मस्त. आणि ही जी कला असते ती कला प्रत्येकात आली पाहिजे असाच इथे उपक्रम सुरू आहे. नमस्कार सर, काय बोलाल, आज कसं वाटतंय?
नमस्कार. छान वाटतंय, मुलं आनंद घेत आहेत मातीकाम गणपती बनवण्याचा. आणि
साधारण किती दिवस लागतात एखादा गणपती बाप्पा शिकायला शाडू मातीपासून?
शिकायचं म्हटलं तर एक वर्ष तरी पाहिजे <laughs> कमीत कमी.
एका दिवसात.
हे एक दोन तासाचं काम नाही आहे, पण ठीक आहे, तरीसुद्धा यामधून मुलं थोडंसं प्रेरणा घेतील, ठीक आहे नाही मातीकाम.
बरोबर,
आणि आत्ता पर्यावरणपूरक मूर्तींची सध्या गरज आहे आपल्याकडे, आहे की नाही?
अगदी बरोबर.
त्यामुळे मातीकाम शिकणं सगळ्यांना मुलांना आवश्यक आहे.
तर हे बघा, हे सरांनी बनवलं. तुम्ही हा किती वेळात बनवला? आत्ताच बनवला वाटतं.
अर्धा पाऊण तास लागला असेल तरी परिपूर्ण तो झालेला नाही आहे आणि ते शक्य पण नाही एवढ्या कमी वेळात.
याला कला बोलतात. छान, हरकत नाही, छान, खूप मस्त. आता इथे विद्यार्थ्यांना जर बघितलं आपण तर काही विद्यार्थी बेस पासून शिकवण्यात येतंय खरं तर विद्यार्थ्यांना कसं बनवायचं. जर इथे बघितलं आपण तर सर प्रत्यक्षात त्यांना कसं बनवायचं तेही शिकवत आहेत. नमस्कार सर, काय बोलायला आज कसा आनंद आहे विद्यार्थ्यांमध्ये?
हां, नमस्कार. विद्यार्थ्यांना भरपूर उत्सुकता आहे शिकायची, त्याच्यामुळे त्यांना ते शिकलं जातं, ते विचारतात कसं काय करायचं आहे ते.
मस्त. तर बघा कसं बनवायचं ते त्यांना एकदम छान शिकवलं जात आहे. जर आपण एक बघितलं तर संपूर्ण क्लास आपल्याला भरलेला दिसतोय अक्षरशः. सगळे जे क्लासरूम आहेत ते पण भरलेले दिसत आहेत. बाय. तर आज बघत आहात आपण प्रत्येक क्लासरूम मध्ये आपल्याला प्रशिक्षक दिलेला आहे, एक शिक्षक दिलेले आहेत जे विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. इथे सुद्धा आपण आलोय आणि आज एक वेगळाच आनंद मुलांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतो आहे. आपण पुन्हा एकदा बोलूया आता सगळ्यांना कसं वाटतंय ते. कसं वाटतंय आज?
आज खूप चांगलं वाटतंय.
बनवतो आहे गणपती बाप्पा?
हो हो, पक्का.
येणार बनवता आज पक्का? नेक्स्ट टाइम गणपती बाप्पा स्वतः बनवलेलाच बसवायचा नक्की?
हो चालेल.
कोण कोण बसवणार गणपती बाप्पा स्वतः बनवलेला? तर हा आनंद बघत आहात आपण. आणि ते सुद्धा एक मूर्तिकार स्वतः इतके मूर्तिकार घडवतो आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? खरंच आपल्या बदलापूरमध्ये असे मूर्तिकार आहेत असं विचार करूनच खूप आनंद होतोय खरंच.
इकडेही जाऊया आपण. आता जर बघितलं तर पूर्ण संपूर्ण क्लासेस भरलेले आहे. तिकडे सुद्धा तसंच आहे. मराठी शाळामध्ये आलोय आपण, बदलापूर ईस्टला गांधी चौकामध्ये आपण आहोत सध्या आता. आणि विद्यार्थ्यांमधला हा आनंद जो आहे ना, उत्स्फूर्तता जी आहे ती आपण विकत घेऊ शकत नाही. आज भरपूर असे आशीर्वादही मिळणार आहे गणपती बाप्पाचे. श्री उल्हास सर असू द्या, काळे सर असू द्या, सर्वांनाच. तर तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतोय ते सुद्धा नक्की सांगा. श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था यांच्या मार्फत हा शाडू मातीचे गणेश मूर्ती बनवण्याचं भव्य असं प्रशिक्षण दिलं जात आहे आणि ते सुद्धा हे प्रशिक्षण अगदी तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. इथे काही पैसे घेतले जात नाही तुमच्याकडनं. तर ही एक सेवाच म्हणली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय? ते सुद्धा विद्यार्थ्यांना या वयामध्ये, या वयापासूनच त्यांना जर मूर्तिकार बनायचं असेल तर त्याचं प्रशिक्षण मिळतंय. तर आपण आता इकडे आलेलो आहोत. म्हणजे ते दोन तीन चार पाच क्लास बघितले आपण, ते सुद्धा सगळे वर्ग भरलेले होते विद्यार्थ्यांनी. इथे बघूया आपण आता. इथे तर भरपूर प्रमाणात गणपती बनवलेले पण आहेत. वाव, खूप मस्त. इथं बघूया आपण. वाव, तू बनवलास? काय नाव तुझं?
छाया.
छाया. कितीला जातेस?
सातवी.
सातवी. मस्त. किती वेळ लागला तुला? किती वेळ लागला? किती टाइम लागला?
भरपूर.
भरपूर. छान, हरकत नाही. हे बघा, ही कला आहे जी विद्यार्थी आज इथे शिकत आहे. तर अजून कधी आपण असं प्रशिक्षण राबवणार आहात? म्हणजे आज बघून भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटेल पुन्हा पुन्हा यावं.
आता माझी एकच इच्छा आहे का ह्यावेळेस परीक्षा चालू असल्यामुळे विद्यार्थ्यांनी भाग घेतला नाही, पण त्याची मी भरपाई भरून घेणार आहे आणि ते म्हणजे दिवाळीमध्ये येत्या दिवाळीमध्ये मी हे प्रशिक्षण
बरोबर
दिवाळीच्या सुट्टीतच ठेवा लागतं.
ठेवणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर. तर पुन्हा एकदा लवकरच असणार आहे हे शिबिर, जसं की आपण बघत आहात आता. वाव, हे बघा, हे पण बनवलंय वेगळे वेगळे बापा, यांनी मस्त बनवलंय एकदम.
छान केलेत ना, मस्त केले हो.
छान छान छान.
हुशार आहे.
हुशार आहेत सगळे विद्यार्थी, मस्त वाटतंय. बघा इकडे इकडे पण खूप छान छान बनतायत खरंच या क्लासमध्ये. बघा, हिने पण मस्त बनवलंय. काय नाव तुझं?
अश्विनी राजवाडे.
अश्विनी. पहिल्यांदा बनवला की आधी पण बनवला होता?
आधी बनवलेला आहे.
मस्त, खूप छान. तुझं नाव काय?
ईश्वरी अशोक शिंदे.
तुझं नाव?
सृष्टी निलेश ठाणगे.
सगळ्यांनीच खूप छान. हिने तर बाप्पा, हिने कमळ पण बनवलाय. वा, हिने पण मस्त बनवलाय. दगडूशेठ आहेत का हे? कोणते गणपती आहेत?
हे असं नॉर्मल आहे, फक्त कमळामध्ये काढ.
हा, आज सगळ्यांचेच गणपती खूप छान बनलेले आहेत आणि छान वाटतंय.
सरांशी बोलूया आपण.
आणखीन माती लाव.
आज काय वाटतं, विद्यार्थ्यांचे वेगळे वेगळे कलागुण समोर येत आहेत, जसं की आपण बघितलं
हो हो म्हणजे आम्ही शिकवतो त्यापेक्षाही मुलं खूप सुंदर बनवतात.
ऍडव्हान्स काहीतरी छान बनवतात.
त्यांच्यामध्येच कलागुण आहेतच.
तर विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये कलागुण आहेत, पण त्यांना जोपासण्याचं काम इथे सुरू आहे.
त्याला हे बघ इथे माती लाव अजून.
तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्की द्या. बाय. आज हा आगळा वेगळा आपले बदलापूर. अरे वा, ये इकडे बघा यांनी पण आज लाडू वगैरे पण बनवलेत, लाडू मोदक सगळंच आहे. मस्त छान. इकडे जाऊया आपण. दोन तासामध्ये मुलां मुलं इतकं छान बनवत आहे, फक्त त्यांच्या कलागुणांना वाव दिले पाहिजे, इथे दिसतंय आपल्याला. नमस्कार सर, कसं वाटतंय आज?
ठीक, मजेत, मस्त वाटते.
मस्त वाटतंय. पण बघा, स्वतः जर बघितलं आपण, प्रत्येक शिक्षक वेगळे वेगळे गणपती बनवत आहेत. सरांनी सुद्धा खूप छान बनवलंय आणि तेच बघून इथे विद्यार्थी बनवत आहे. वाव, म्हणजे सगळे छान बनवत आहेत. हे बघा, हिने पण मस्त बनवलंय. काय नाव तुझं?
चैताली.
चैताली. तर सगळ्यांचेच गणपती छान आहेत, तिथेही बघूया आपण. मुकुट म्हणा नाहीतर नागशेष म्हणा, त्यांच्यावरती गणपती बाप्पा, कोणी कमळावरती गणपती बाप्पा बनवलाय. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये हे गुण असतात, पण ते फक्त बाहेर आले पाहिजेत. हाय, काय नाव तुझं?
कुशल अमोल कुलकर्णी.
वाव, खूप छान बनवतोय, असं दाखव जरा. कितवीला जातोस?
सेवन्थ.
सेवन. मस्त. तर असं मला तरी वाटतंय की आता जेव्हा गणपती बाप्पा बसतील तेव्हा सगळे विद्यार्थी मम्मी पप्पांना म्हणतील, मी बनवतो गणपती बाप्पा आणि मीच बसवतो. तर खरंच खऱ्या अर्थाने खूप छान असं होणार आहे. आई वडिलांना पण एक वेगळा आनंद इथे आहे, ज्या वेळेला विद्यार्थी त्यांनी स्वतः बनवलेले गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन जाणार आहेत. आज फक्त दोन तासाचं प्रशिक्षण आहे ना?
नाही, संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत.
संध्याकाळपर्यंत आहे. छान, म्हणजे एक दोन तासातच मुलं शिकले तेवढं. आता फक्त नऊ वाजता चालू झालंय हे, आता वाजले अकरा आणि दोन तासात विद्यार्थ्यांनी एवढं छान. वा, अजून काय पाहिजे? तर आता आपण अजून जातोय, खूप क्लास भरलेले आहेत इथे.
पण गेल्या वर्षी तुम्ही बाहेर पण बसवले होते.
हो ना, आज तरी एक विचार केला पाहिजे आपण की आता दहावीचे पेपर आहेत चालू आणि तरी सुद्धा जर एवढा रिस्पॉन्स मिळतो आहे, प्रतिसाद, तुम्हालाही वाटतंय की लवकरच आता अजून एकदा हे शिबिरचं ऑर्गनायझेशन केलं झालं पाहिजे. बघा इथे सुद्धा एक आवर्जून बोलावंसं वाटतंय, एकही शिक्षक रिकामा बसत नाहीये, विद्यार्थ्यांना शिकवण्याचा परिपूर्ण प्रयत्न चाललाय इथे. मस्त एक आनंद वाटतोय सगळ्यांमध्ये. हे बघा इथे बनलेत गणपती बाप्पा. काय नाव तुझं?
अर्णव.
अर्णव. कितवीला जातोस?
पाचवी अ.
पाचवीला जातोस. कोणत्या शाळेतला आहेस तू?
बालविकास.
हे बघा इथे छान बनवला यांनी गणपती बाप्पा, मस्त. बाजूच्या शाळे बाजूच्या क्लासमध्ये जाऊया आपण. बाय.
कितीतरी कौतुक करावं मुलांचं.
यंगेस्ट इकडे यंगेस्ट आहे सगळे दोघे पण सर.
छान, मस्त, वा. तर छान वाटतंय आज. कसं वाटतंय मॅडम आज?
खूप सुंदर.
कसं शिकवताय मुलांना कसं बनवायचं गणपती बाप्पा ते?
हा, हे आर्य आहेत, हे सर आहेत शिकवणारे.
हाय सर, यंग सर आहेत आज दोन्ही पण इथे.
ओके. आणि त्यांनी स्टेप वाईज सगळं संपूर्ण प्रोसिजर करून दाखवलेली आहे गणपतीची.
क्या बात आहे, हे बघा मस्त.
संपूर्ण इथे गणपतीच्या बेस पासून ते पूर्ण टॉप पर्यंत सगळं स्टेप वाईज त्यांनी शिकवलेलं आहे मुलांना.
अक्षरशः जसं आपण मंडळामध्ये मोठे मोठे गणपती बसवतो त्या टाईपचे मोठा गणपती वाटतो आहे आपल्याला. खूप छान. सर काय बोलाल, काय नाव आपलं?
ऋषिकेश वाडेकर.
आज यंग जनरेशन तुम्हाला बघते आहे, एक लाख दर्शक बघते आहे, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मी तर एवढंच संदेश देईल की गणपती बनवायला सगळ्यांनी शिकलं पाहिजे, कारण का आजकाल मूर्तिकार कमी आहेत खूप, मूर्तिकार वाढले पाहिजेत.
अगदी बरोबर,
हे छोट्या मुलां म्हणजे आम्ही छोट्या मुलांचं प्रशिक्षण काय घेतोय यांना, जेणेकरून काहीतरी कला सादर होईल, म्हणजे पुढे जाऊन का मी डॉक्टर नाही बनणार, मी मूर्तिकार पण बनू शकतो.
क्या बात आहे, मस्त.
मूर्तिकार ही मोठी इंडस्ट्री आहे, पण हे कोणाला माहीत नाहीये.
माहित नाही.
हा, जर घुसला ना तर ही खूप मोठी इंडस्ट्री आहे.
खूप छान, अगदी बरोबर बोललेत सर. जसं आपण बोलतो डॉक्टर बना, इंजिनियर बना, तसं कोणीतरी असंही बोललं पाहिजे की मी मूर्तिकार बनणार आहे. एक ध्येय खूप छान आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये ते दिसतंही आहे आपल्याला. तुम्हाला कसं वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच द्या. बघत राहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा आपण आता बाहेर जाऊया. बाय. तर बदलापूर शहरामध्ये असा उपक्रम आपल्याला दिसतो आहे. भरपूर अशा प्रतिक्रिया द्या. श्री गणेश मूर्तिकार सेवा संस्था यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम आहे तो सुरू आहे इथे बदलापूर शहरामध्ये आणि आज एक लाख दर्शक हा उपक्रम बघत आहे. तुम्हालाही वाटत असेल लवकरच बदलापूरमध्ये पुन्हा एकदा असं प्रशिक्षण देण्यात यावं तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तर अगदी फ्री ठेवण्यात आलेला आहे. कशा अडचणी आल्या किंवा काही मागणी असेल तर मागणी काही कराल का एक लाख दर्शकांच्या माध्यमातून?
नाही, आता आम्हाला जे आहे सगळ्यात महत्त्वाचं सहकार्य म्हणजे आमची नगरपालिका. नगरपालिकेच्या माध्यमामधनं आम्हाला ही शाळा उपलब्ध झालेली आहे आणि इथले शिक्षक वर्ग म्हणजे प्रिन्सिपॉल यांनी देखील आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्यासोबत वामनजी म्हात्रे हे नेहमीच आम्हाला सहकार्य करत आलेले आहे आणि ते आम्हाला आर्थिक परिस्थितीमधनं पण सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार किसनजी कथोरे हे देखील यांचा देखील सहकार्य असतो. आणि या आमची जी टीम आहे ही टीम संपूर्ण मेहनती आहेत. म्हणजे हे सदस्य जे आहेत हे जवळ एक्केचाळीस सदस्य आहेत, पण हे अहोरात्र काम करत असतात आणि त्याच्यामुळेच हे आजचा आमचा जो कार्यक्रम आहे हा सक्सेस झालेला आहे आणि होत असतो.
खूप छान छान.
एक लाख दर्शक आज बघत आहे, काय बोलाल?
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हे जे आहे हे एक मूर्तिकार म्हणजे जे कलाकार आहेत महाराष्ट्रामध्ये मूर्तिकार बनव, आता गणपती आपण बनवतो तो महाराष्ट्रामध्येच महाराष्ट्राचं नाव येतं गणपती बनवतो. आज ही कुठेतरी संख्या थोडी थोडी कमी होते. आम्ही आज या माध्यमातून असंच सांगतोय की जेणेकरून या सहाशे विद्यार्थ्यांपैकी चारशे विद्यार्थ्यांपैकी तीन जरी तीन ते चार जरी जरी बनले मूर्तिकार बनले तरी ते आम्हाला सार्थक लागेल की आम्ही आज एवढा मोठा कार्यक्रम ठेवून आज एवढे मूर्तिकार आम्ही घडवले म्हणून.
छान, मस्त. काय बोलाल? एक लाख दर्शक बघताय आज, काय बोलाल? कसं सरांचं कसं कौतुक करायला आज तेवढं सुद्धा बोलू शकतो.
आमचे जे अध्यक्ष आहेत, जे उल्हासजी अंबोणे, त्यांनी म्हणजे हा खूप उपक्रम आमच्यासाठी म्हणजे मूर्तिकारांसाठी म्हणजे जेणेकरून आम्ही पुढे यावं त्यासाठी म्हणजे आमची एक ओळख निर्माण करतायत.
बरोबर
आणि जे मूर्तिकार आम्ही घडवणार आता, जे भविष्यामध्ये जे येणार ते आमच्यासाठी पण खूप चांगलं आहे, म्हणजे आम्हाला सपोर्ट राहील त्यांचा एक.
बरोबर हो,
आणि जे हे लोकांना माहीत नाही आहे मूर्तिकार काय असतं ते या माध्यमातून हे साध्य होईल.
छान. तर बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह खूप छान असं प्रशिक्षण इथे दिले जात आहे, ते सुद्धा अगदी मोफत. तुमच्या भरभरून अशा कमेंट करा आणि जर तुम्हालाही वाटत असेल की लवकरात लवकर तुमच्या मुलांना सुद्धा असं प्रशिक्षण मिळालं पाहिजे, पण काही कारणास्तव आज तुम्ही इथे नाही येऊ शकला किंवा नाही सहभागी होऊ शकला, तर कमेंट करा. विनंती करूया आपण सर्वच जी संस्था आहे यांना विनंती करूया, अंबवणे सर आहेत त्यांना विनंती करूया की लवकरात लवकर असं प्रशिक्षण पुन्हा एकदा घेऊन या बदलापूरकरांसाठी. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर, एक लाख दर्शक संख्या असलेली तुम्हा सर्वांची वृत्तवाहिनी.